ओबीसींसाठी तयार करण्यात आलेलं शिष्टमंडळ काही वेळामध्ये जे आहे ते पुण्यामध्ये येत आहे आणि ते आंदोलक असणारे ससाण्यांची भेट घेणार आहे. तुमचं देखील शिष्टमंडळ जे आहे ते काल मुंबईला गेलं होतं. काय शिष्टमंडळाने सांगितलेलं आहे, तुमच्या मागण्या ज्या दहा तुम्ही दिलेल्या होत्या त्याचा काही विचार करण्यात आला आहे का याच्याकडून?
अ, काल आमचं शिष्टमंडळ, त्यानंतर अ, जालन्याचं शिष्टमंडळ आणि अ, प्रामुख्याने आमचे ओबीसी नेते भुजबळ साहेब असतील, प्रकाश अण्णा शेंडगे असतील, पंकजाताई, धनंजय मुंडे, गोपीचंद पडळकर असे आमचे ओबीसीचे नेते यांची सर्वांची अतिथीगृहावर अ, सह्याद्री येथे अ, चर्चा झाली, बैठक झाली. आमच्या ज्या ज्या ओबीसीच्या मागण्या आहेत, ज्या ज्या अडचणी आहेत याबाबत अत्यंत गांभीर्याने प्रत्येक मुद्द्यावर सविस्तर अ, चर्चा झाली. मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांनी वैयक्तिकरित्या दखल घेऊन स्पष्टपणे सांगितलं की कोणत्याही प्रकारचा अन्याय ओबीसींवर आम्ही होऊन देणार नाही. हे जे सगळे सोयऱ्याची जी अधिसूचना आहे याचं अध्यादेशात रूपांतर करण्यासंदर्भात राज्य सरकारला ओबीसींचा असंतोष समजलेला आहे. त्याच्यामधले ज्या काय अडचणी आहेत, जे काही धोके आहेत ते समजून सांगितलेले आहेत आणि त्याबाबत नक्कीच त्यांनी गांभीर्याने घेतलेलं आहे आणि याबाबत सर्वपक्षीय एक मीटिंग ठेवून त्याच्याबाबत निर्णय घेणार असं पण सरकारने आश्वासन दिलेलं आहे.
म्हणजे तुम्ही समाधानी झाला आहात, कालच्या बैठकीनंतर समाधानी आहात?
नाही, चर्चे चर्चेसाठी आम्ही समाधानी आहोत, पण ज्या मागण्या असतात त्या एका एका तासामध्ये किंवा एका दिवसामध्ये मागण्या होत नाही.
बर बर
प्रोसिजर असती, त्याला प्रोटोकॉल असतो आणि आता येथील शिष्टमंडळ आणखीन सरकारतर्फे जी जी भूमिका असेल ती इथं सर्वांसमोर आमच्याशी बोलतील, आम्हाला सांगतील की कोणत्या मागणीचं काय काय त्यांनी विचार केलेला आहे, कशा प्रकारे त्याची पूर्तता करणार आहे.
बर
आणि मग त्यानंतर आणि सर्वात एक जमेची बाब अशी आहे की त्याच्यामध्ये शिष्टमंडळाचं नेतृत्व ओबीसींचे नेते छगन भुजबळ साहेब करतात ते, त्यामुळं नक्कीच आमच्यापेक्षा जास्त तळमळ त्यांना ओबीसी प्रश्नाबाबत आहे.
भुजबळ साहेब, म्हणजे तुम्ही जर सांगितलं की या सगळ्याला वेळ लागणार आहे, भुजबळ साहेब येतील, तुमची समजूत काढतील आणि त्यानंतर तुम्ही हे उपोषण थांबवाल.
नाही, समजूत काढतील असं नाही आहे, आमच्याशी चर्चा करतील.
हां
आम्हाला या याच्यामध्ये आम्ही आशावादी आहोत की सरकारचं ही जी पावलं आहेत ही आम्हाला समजतील सरकार किती काम, कारण की एकंदरीत पाच जणांचं शिष्टमंडळ येते, याच्यावरनं लक्षात येते की ओबीसींचा असंतोष सरकारला समजलेला आहे, त्यांचे डोळे उघडलेले आहेत आणि ते इथं आल्यानंतर आम्ही चर्चा करू आणि नक्कीच आम्ही आशावादी आहोत.
हां बर बर नक्की
उपोषणाचा निर्णय त्यानंतर घेता येईल.
नंतर घेणार नक्की. तर कारण का आता साधारणतः चार साडेचार वाजण्याच्या सुमारास हे सगळं शिष्टमंडळ येणार आहे आणि या शिष्टमंडळाकडून नेमकं काय चर्चा जी आहे ती ससाण्यांसोबत केली जाते आणि ससाणे त्यांचं उपोषण थांबवतायत की आणखीन ते पुढे जातं हे पाहणं काही काळासाठी महत्त्वाचं ठरेल. रोहन कदम, Jai Maharashtra news, Pune.